आदरणीय आकाशजी पुजारी यांच्या वतीने या ठिकाणी होत आहे. त्याआधी हा पुरस्कार ते आपल्या सर्वांना या ठिकाणी देत आहेत. पुरस्कार देणारे जे आहेत असे आकाशजी पुजारी यांना ज्यांनी घडवलं त्यांचे आईवडील, त्या आईवडिलांसाठी या ठिकाणी आज आपल्या सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे, कारण असा हिरा जन्माला येणं हे कमी लोकांच्या प्रारब्धात असतं. तर life is ice cream, enjoy it before it melts away. म्हणजे जीवन हे संपण्यापूर्वी त्याचा आस्वाद आपण घेतला पाहिजे. जीवन जगत असताना पूर्णपणे समाज ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला आवड आहे त्या क्षेत्राचा आनंद घेऊन आपण समाजाप्रती असणारी आपली जी भावना आहे, आपलं जे दायित्व आहे ते आपण पूर्ण केलं पाहिजे. सामाजिक वेलीवरती उमलणारं फुल म्हणजे आदरणीय आकाश सर यांना मी धन्यवाद देतो की असे कार्यक्रम तुम्ही आयोजित करता आणि.